नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती यावल, या ठिकाणी सहा हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आज कापसाला भाव मिळाला आहे. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे पारशिवनी, या ठिकाणी सात हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. त्यानंतर आष्टीमध्ये बघायला गेलो आपण तर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. तसेच सावनेरमध्ये सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतो आहे. अमरावतीमध्ये सात हजार एकशे सदतीस रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. अकोटमध्ये बघायला गेलो तर आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतो आहे. हिंगणघाटमध्ये बघायला गेलो तर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. तसेच सिंडी सेलू सिंधी सेलूमध्ये बघायला गेलो आपण तर सात हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. त्यानंतर काटोलमध्ये बघितलं बघितलं तर सात हजार रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. घाटंजीमध्ये सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतो आहे. तर हे होते मित्रांनो आजचे सतरा सप्टे अठरा सप्टेंबरचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघितली. तसेच तुमच्या बाजार समितीमध्ये का आज कापसाला किती भाव मिळतो आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.